सध्या बकरी ईद हा मुस्लिम धर्मियांचा सण जवळ आलाय, तर दुसरीकडे निवडणुकांची आचारसंहिता आदी निर्बंध सुरू आहेत. त्यामुळे सण साजरा होत असताना त्याला कुठलंही गालबोट लागू नये यासाठी पोलीस प्रशासन सतर्क आहे. याच पार्श्वभूमीवर नेरळ पोलीस ठाण्याच्या अंतर्गत असलेल्या कळंब पोलीस चौकीत शांतता समितीची महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. बैठकीच्या सुरुवातीला पोलीस उपनिरीक्षक नितीन मंडलिक यांनी बकरी ईद सणाचं महत्त्व विशद केलं. तसंच सण साजरा करताना तो शांततेत साजरा करावा, तसंच या दरम्यान सणाला काही गालबोट लागण्याची शक्यता वाटल्यास आपण पोलिसांची मदत घेऊ शकता. यासाठी नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे तसंच आम्ही सर्व पोलीस कर्मचारी यांच्यापैकी कुणालाही आपण संपर्क साधू शकता असं त्यांनी सांगितलं. दरम्यान बकरी ईद सणाची मंडलिक यांनी विस्तृत माहिती दिल्याने उपस्थित देखील अवाक झाले. या बैठकीला कळंब मशिदीचे आरिफ भाईजी, साळोखचे उपसरपंच मसूद बुबेरे, कळंब पोलीस पाटील अश्विनी बदे, अरुण बदे, मुसा पाटील, रईस बुबेरे, फाईक खान, शाहिद मस्ते, अस्लम पानसेरे, अनवर बोंबे, अमजद लगड, मुजफ्फर बोंबे, मंजूर बोंबे आदी कळंब साळोख गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. तर नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक नितीन मंडलिक, गणेश पारदी, पोलीस शिपाई निलेश कोंडार, होमगार्ड मनीष खुने आदी उपस्थित होते.